हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आता आपण हळदीचा व्हिडिओ बघितला. आता आपण दुसऱ्या दिवशी हा सकाळी लग्नाचा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली मी सगळं तयारी घरी करून आली होती. तर आता इथे ह्या सगळ्या माझ्या बहिणी वगैरे तयारी करत होते, तर त्यांचं शूट केलं मी थोडंसं. ही लक्ष्मी पण आली होती बघा, आणि या मामी मस्त तयार होऊन होत्या, त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतलं मग. आणि सगळे छान तयार झाले होते. माझा पण लुक दिसेलच तुम्हाला पुढे, कशी दिसत होती नक्की सांगा. बघा आता मी पण मस्त ब्राऊन कलरची साडी घातली होती आणि सिम्पलच तयारी होती, फक्त हेअरस्टाईल केली होती मी, makeup काही खूप काही केलेला नव्हता. आणि कशी दिसत होती नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आमची सगळ्यांची तयारी झाली होती. आता नवरदेव पण जवळपास आलेलाच होता आणि लक्ष्मी आणि आई बोलत होत्या दोघीजणी. तिने मामींसाठी अहेर वगैरे आणला होता, त्यामुळे ती पण होती तिथे आतमध्ये रूममध्ये. आणि बघा मी तुम्हाला माझी साडी दाखवते आणि माझी हेअरस्टाईल पण बघा कशी दिसते तर. आता बघा मी रुपालीच्या रूममध्ये आली आली होती. तिला आम्ही वेगळी रूम दिली होती makeup साठी. तर आधी आम्ही जिथे गेलो होतो तिथे सगळ्या ताई वगैरे तयारी करत होत्या. आणि हा रुपालीचा पूर्ण लुक बघा, साडी पण खूप सुंदर आणि रुपालीचा makeup पण खूप छान दिसत होती. ती खूप छान झालेला होता तिचा makeup. आणि बाजूला सारिका पण बसलेली आहे, तिने पण लग्नाची साडी घातलेली होती. बघा रुपालीचा पूर्ण लुक दाखवते मी, खूप सुंदर साडी दिसत होती तिची. आणि हेअरस्टाईल पण बघा, चंद्रकोर हेअरस्टाईल होती ती, खूप सुंदर दिसत होती रुपाली. आणि तिचा makeup पण खूप छान केलेला होता. आता बघा वरात जवळपास येतच होती, त्यामुळे आम्ही थोडा वेळ बसलेलो होतो सगळे. आणि बघा मी हॉलमधलं शूट केलेलं आहे. बघा किती मस्त सगळेजण आलेले होते, छान तयार होऊन बसलेले होते सगळे त्यामुळे. आणि हे बघा माझी मावशी आणि ती कीर्ती इकडे, रिंकू वगैरे सगळे असे बसलेलो होतो आम्ही चेअरवरती. हे बघा आमचा देवांश बघा किती क्यूट दिसतोय, मस्त ड्रेस घातलेला होता त्याने.
आता बघा इथे मंगेश जावई वगैरे आलेले आहे दारामध्ये, त्यांना मामी अक्षवंत वगैरे करते आहे आणि त्यानंतर मग ते आतमध्ये वगैरे येतील मंडपात, तर त्यासाठी त्यांची आधी ती अक्षवंत वगैरे करून घेतील मामी. हे बघा, आम्ही जे बोरवणमध्ये केलेलं होतं ते सगळं इथे आणून ठेवलेलं होतं छान डेकोरेशनसाठी, पण ते थोडं महालिंग विसरले होते त्यामुळे. बघा आता रुपालीची आणि जावयांची एंट्री वगैरे झाली, छान मस्त एंट्री झाली होती त्यांची. आणि आता मंगलाष्टक वगैरे सुरू झाले होते, त्यांचं लग्नाला सुरुवात झाली होती. आणि इकडे मस्त भजन मंडळवाल्यांनी खूप मस्त मंगलाष्टक म्हटलेले होते, ऐकवते मी.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, मित्रा घे.
चला तर तुम्ही बघितलंच असेल आत्ता मंगलाष्टक वगैरे खूप मस्त म्हटलेले होते. आणि आता बघा सगळे आता फायनल photoshoot सुरू होतं, त्यांचं लग्न वगैरे सगळं लागलेलं होतं, मंगलाष्टक झाले होते आणि सगळं त्यांची विधी पण झालेल्या होत्या. आता फायनल शूट चालू होतं, त्यामुळे ते त्यांना तसं उभं वगैरे ठेवलेलं होतं, मस्त खूप छान वाटत होतं ते. आता आम्ही लग्न वगैरे लाग लागल्यानंतर सगळे असं मस्त बसलेलो होतो बोलत, तर ते शूट केलं तेजूने. तेजू म्हणे दे ताई मी तुझं शूट करते, तर त्यानेच हा व्हिडिओ काढलेला आहे. माझे मिस्टर, ताई, मी. बघा या कोमलताई या माझ्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला सांगितलं की मी तुझी व्हिडिओ बघते, त्यामुळे मी त्यांना शूट केलं व्हिडिओमध्ये. खूप छान वाटत होतं. लग्नामध्ये भरपूरसे माझे सबस्क्रायबर पण मिळालेले होते आणि भरपूर जण माझे व्हिडिओ बघतात, लाईक करतात, त्यांना खूप आवडतात, त्यामुळे खूप छान वाटलं. असाच सपोर्ट करत राहा माझ्या व्हिडिओला. आता आम्ही रुपालीला भेटायला गेलो होतो स्टेजवरती, आधी ताई वगैरे गेले आहे आणि मग मिस्टर, मी वगैरे, परीनी पण आम्ही photoshoot पण केला मस्त. तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये पुढे, मी पण आहे. बघत राहा व्हिडिओ, कंटिन्यू करा, कसा वाटतो तो नक्की सांगा. खूप मजा येईल तुम्हाला हा पण व्हिडिओ बघताना.
चला तर बघा आता मी सगळं स्टेजवरती जाऊन आली परी रुपालीला भेटायला वगैरे. आता सगळे इथे बसलेले होते, सारिका वगैरे यांच्या गप्पा सुरू होत्या. आणि इकडे बघा माझी आई पुष्कळ दिवसांनी तिचे सगळे फॅमिली मेंबर्स भेटलेले होते माहेरचे, तर ती त्यांच्याशी मस्त बोलत होती. खूप सगळे बोलण्यात बिझी होते ते. आता बघा सप्तपदीला सुरुवात झालेली होती. माझे मामा मामी आता तिथे बसलेले होते रुपालीचं कन्यादान करण्यासाठी. ती पूजा विधी आता ते ब्राह्मण सांगतील त्या पद्धतीने ते करतील आता ते पूजा. त्यामुळे मी थोडंसं तुम्हाला दाखवते म्हटलं, पण पूर्ण व्हिडिओ काही शूट झालेला नाही आहे, कारण जेवण झालं आणि जेवणानंतर लगेच लाईट वगैरे गेली, भर खूप पाऊस आला, त्यामुळे काही शूट करता नाही आलं आणि मोबाईलची चार्जिंग पण संपलेली होती, त्यामुळे नंतर मला काही शूट करता नाही आलं. त्यासाठी सॉरी, तुम्हाला विदाईपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ नाही बघता येईल, पण तुम्हाला लगेच रिसेप्शनचा व्हिडिओ येईल. कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघत राहा आणि एन्जॉय करा माझे सगळे व्हिडिओ. तुम्हाला खूप मजा आली असेल सगळे व्हिडिओ बघून. आता बघा सगळे मस्त जेवण करायला बसलेले होते. आमची गँग बघा कशी बसली आहे जेवण करायला. तर मी दुरूनच शूट केलेलं आहे. आणि हे बघा हे तीन जावई कसे बसले एका रांगेमध्ये. तर सारिका बोलली ताई शूट कर शूट कर, मग मी शूट केलं तर तिघांना. ते बघा कसे हसत आहे, मी व्हिडिओ काढते तर. हाय, चला आता सगळं झालं, लग्न झालं, सप्तपदी झाली, आता आम्ही जेवायला बसलो. हे बघा सगळे आता जेवण करणार आहे. आमचा makeup नाही उतरला ना? नाही. हे बघा आईकडे बसली आहे माझ्या बाजूला. हो, या तुम्ही पण सगळे जेवण करायला. चला तर व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.